आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी जान्हवी. आपण पाहत आहात Sandhya Live. पुरंदर तालुक्याच्या राजेवाडी खोऱ्यातील परमपूज्य सद्गुरू दादा महाराज जगताप यांच्या शंकर महाराज या पारगाव पिसर्वे मार्गावरील राजेवाडीतील मठात दत्त जयंती उत्सव मोठ्या भक्तिपूर्ण वातावरणात संपन्न झाला. यावेळी राज्यातील विविध जिल्ह्यातील भाविकांनी उपस्थिती दर्शवली. सद्गुरू दादा महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली कीर्तन, प्रवचन, भजन, समाज प्रबोधन, वृक्षारोपण, होम हवन असे विविध धार्मिक सामाजिक कार्यक्रम राबवण्यात आले. यावेळी राजेवाडीसह जेजुरी, कोथळे, आंबळे, पिसर्वे, धालेवाडी, रानमाळा, नाझरे, भोसलेवाडी पंचक्रोशीतील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली. प्रतिदिनी पालखी प्रदक्षिणा घेत कीर्तनाला सुरुवात केली जाते, तर काला महाअभिषेक मान्यवर वेद पंडितांच्या हस्ते करण्यात आले. श्री सद्गुरू शंकर महाराज दगडे यांच्या आशीर्वादाने आणि गुरुबंधू भगिनी यांच्या सहकार्याने जय योगेश्वर बहुउद्देशीय ट्रस्टच्या माध्यमातून या मठातून गोशाळा संस्कार शिबिरी, संस्कृती शिक्षण, महिला रोजगार, उद्योजक आणि अन्नदान मोफत देऊन अनेक सामाजिक उपक्रम दादा महाराज राबवित असतात. सद्गुरू दादा महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली आध्यात्मिक आणि कृषी विकास क्षेत्रातून शेतकऱ्यांकरिता कृषी पर्यावरण ग्रामविकास एकता संमेलनाचे भव्य आयोजन करण्यात येणार असल्याचे दादा महाराज यांचे अनुयायी अनिल बारभाई, दिलीप जगताप, सरपंच राजेंद्र भोसले यांनी सांगितले. प्रतिनिधी निलेश भुजबळ, पुरंदर.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.